Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल ॲनालिसिस करणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती पी वाय क्यू आहेत मित्रांनो, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? पोलीस भरतीसाठी हा अतिमहत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार करा. ओके, पहा, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे अठराशे त्र्याहत्तरमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सत्यशोधक समाज. ओके, आता ब्राह्मो समाज, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली तर ती राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे. प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी. ओके, आणि आर्य समाजाची स्थापना केलेली आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी. हे पॉईंट लक्षात ठेवायचे. समोरचा प्रश्न, चौरी चौरा येथील घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये असहकार चळवळ स्थगित केली. ती चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? ते ठिकाण आहे उत्तर प्रदेश येथे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, उत्तर प्रदेश. ओके, आता पहा, चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये असहकार आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांच्या जमावाने पोलिसांची झटपट करून पोलीस स्टेशन जाळून टाकलं. त्यात बावीस पोलीस आणि तीन नागरिक ठार झाले होते. आणि या घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन मागे घेतले होते. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात कमी अपवर्तनांक रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कोणाचा असतो? तर तो हवेचा असतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, हवा. ओके, त्यानंतर हिरा, हिराचा रिफ्रेक्ट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? दोन पॉईंट बेचाळीस. बेन्झिनचा आहे एक पॉईंट तेहतीस, कार्बन डायसल्फाईडचा आहे एक पॉईंट त्रेचाळीस आणि हवेचा किती आहे? एक पॉईंट झिरो झिरो सेवनच्या आसपास. ओके, समोरचा प्रश्न, जेव्हा शुभ्र प्रकाश लोलकावर आपाती असतो तेव्हा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोण कोनातून वळतात. या सात रंगांपैकी कोणते रंग अनुक्रमे सर्वात कमी व सर्वात जास्त वळतात? तर ते असतात लाल रंग व जांभळा रंग. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, लाल रंग व जांभळा रंग. ओके, आता इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्याचे सात रंग कोण? ताना, पिही, निपाजा, बरोबर. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा हे सात रंग इंद्रधनुष्याचे आहेत. त्यासाठी ही ट्रिक आहे, ताना, पिही, निपाजा. ओके, समोरचा प्रश्न, नवी दिल्ली येथील राजपथाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? कर्तव्यपथ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कर्तव्यपथ. ओके, हा मार्ग दोन ते तीन किलोमीटर लांबीचा मार्ग आहे मित्रांनो. याची रचना एडवर्ड लुटिन्सन्सने एकोणीसशेच्या दशकाच्या सुरुवातीस केली होती. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीतास राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आले आहे. हे गीत कोणत्या कवीने लिहिलेले आहे रे? तर ते राजा निळकंठ बडे यांनी लिहिलेले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, राजा निळकंठ बडे. ओके, हे नागपूरचे आहेत, हे लक्षात ठेवा. आणि श्रीनिवास खळे यांनी त्याला संगीत दिलं होतं आणि कृष्णा उर्फ शाहीर साबळे यांनी हे गीत गायले होते, हे देखील लक्षात ठेवायचे. समोरचा प्रश्न, भारतरत्न पुरस्काराबाबत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. असत्य विधान पहा, भा आतापर्यंत सहा राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे, बरोबर आहे. भारतरत्न पुरस्कार पाच महिलांना देण्यात आला, हे देखील बरोबर आहे. भारतरत्न पुरस्कार पाच मुख्यमंत्र्यांना देण्यात आला, हे देखील बरोबर आहे. आणि भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती पाच आहेत का, तर हे चुकीचं आहे, कारण ते आहेत दोन. ओके, भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती दोन आहेत, त्यामध्ये अब्दुल गफार खान आहेत, त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली नोबेल पुर भारत भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. आणि दुसरे आहेत नेल्सन मंडेला, त्यांना एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. ओके, समोरचा प्रश्न, सन दोन हजार बावीस विश्वचषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना कोणत्या संघांमध्ये झाला होता? अर्जेंटिना व फ्रान्स. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अर्जेंटिना व फ्रान्स. ओके, सन दोन हजार बावीस विश्वचषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना अर्जेंटिना व फ्रान्स या संघामध्ये झाला होता. हा खेळ दर चार वर्षांनी खेळला जातो. फिफा विश्वचषक दोन हजार बावीस कतारमध्ये आयोजित करण्यात आलं होतं आणि अर्जेंटिनाने फिफा विश्वचषक दोन हजार बावीसची अंतिम फेरी जिंकलेली. समोरचा प्रश्न, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रुद्राक्ष पाटील हा खेळाडू नेमबाजीशी संबंधित आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, नेमबाजी. इजिप्तमधील कैरो येथे रुद्राक्ष पाटील याने पुरुषांच्या दहा मीटर रायफल प्रकारात सुवर्णपदक पटकावलेले आहे आणि रुद्राक्षने इटलीच्या डॅ डॅनिलो डेनिस सोलॅझो याचा पराभव केलेला आहे, केला होता. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस कोणता? तर तो आहे दोन जानेवारी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन जानेवारी हा महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस आहे. ओके, तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला होता आणि महाराष्ट्र पोलीस देशातील सर्वात मोठ्या दलापैकी एक आहे, ज्याचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे आणि सध्याच्या पोलीस महासंचालक ते आहेत रश्मी शुक्ला. ओके, समोरचा प्रश्न, भारतातील या उद्योगाला सनराईज क्षेत्र असे म्हटले जाते. भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र असे म्हटले जाते? तर तो उद्योग आहे वाहन उद्योग. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वाहन उद्योग. ओके, दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार भारतातील ऑटोमोटिव्ह उद्योग जगातील पाचव्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग आहे, हे देखील लक्षात ठेवायचे. समोरचा प्रश्न, हवेत तरंगत्या अवस्थेत असलेल्या अतिसूक्ष्म जलकणांचा किंवा हिमस्फटिकांचा समुच्चय म्हणजे काय असतं? तर ते असतं दव. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन दव. ओके, समोरचा प्रश्न, वायुरूप पदार्थाचे द्रवरूप पदार्थात रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे काय? सांद्रीभवन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक सांद्रीभवन. ओके, वायुरूप पदार्थांचे द्रवरूप पदार्थात रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे सांद्रीभवन होय. आता हवेची सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के झाल्यावर बाष्पाचे सांद्रीभवन होऊ शकतं. ओके, होऊ लागतं म्हणजे. आणि द्रवाचे वाफेत रूपांतर होणे या प्रक्रियेला काय म्हणतात? या प्रक्रियेला म्हणतात बाष्पीभवन. आणि घन पदार्थांचे वाफेत रूपांतर होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? संप्लवन. ओके, घन पदार्थांचे वाफेत रूपांतर होण्याच्या क्रियेला संप्लवन असे म्हणतात. ओके, समोरचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील पाताळगंगा ही नदी पश्चिमेकडे वाहत जाऊन कोणत्या खाडीला मिळते? ही नदी धरमतर खाडीला मिळते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन धरमतर खाडी. ओके, आता पाताळगंगा ही महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील एक नदी आहे. या नदीचा उगम सह्याद्री पर्वतात लोणावळा येथे होतो आणि ही नदी खोपोली मार्गे पश्चिम दिशेस वाहत जाऊन धरमतरच्या खाडीमध्ये अरबी समुद्राला मिळते. ओके, पुढे पाहूया. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? तर तो आहे आंबेनळी घाट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन आंबेनळी घाट. आंबेनळी घाट हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट आहे. हा राज्य महामार्ग बहात्तर असून चाळीस किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये वरंधा घाट पुण्यापासून भोर मार्गे महाडकडे जाणारा घाट आहे. त्यानंतर कशेडी घाट मुंबई गोवा कोची राष्ट्रीय महामार्गावर आहे, हे देखील लक्षात ठेवायचे आहे. समोरचा प्रश्न, ऑपरेशन सरधावा हे ऑपरेशन कोणामार्फत राबवले जाते? ऑपरेशन सरधावा हे ऑपरेशन भारतीय सीमा सुरक्षा दलाद्वारे राबवले जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन भारतीय सीमा सुरक्षा दल. ओके, म्हणजे जे प्रदेशातील जे घनदाट धुक्यामुळे घुसखोरीच्या घटना होतात त्या थांबवण्यासाठी, त्याचा तपास घेण्यासाठी हे ऑपरेशन सरधावा राबवलं जातं. हे आणि कधी राबवलं जातं? हे थंडीच्या वेळी ऑपरेशन सरधावा बी एस एफ राबवते आणि जे उन्हाळा आहे उन्हाळ्यामध्ये बी एस एफ ऑपरेशन गर्म हवा हे राबवते, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढे पाहूया. महाराष्ट्रात अंगुली मुद्रेचे पोलीस तपासात उपयोग करण्यासाठी कोणती आधुनिक कार्यप्रणाली वापरली जाते?
तर ती ॲम्बिस कार्यप्रणाली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक ॲम्बिस. ॲम्बिस ही आधुनिक कार्य प्रणाली आहे. आणि ॲम्बिसचा फुल फॉर्म काय आहे तर automated multimodal biometric identification system. AMBIS यंत्रणा राबवणारे महाराष्ट्र हे राज्य भारतातील पहिले राज्य. ओके. आणि पोलीस ठाण्यात अटक आरोपीच्या अंगुली मुद्रा पत्रिकेची ऑनलाईन नोंदणी करून त्यांना गुन्हेगारी प्रवृत्तीचा तपास त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा तपास केला जातो. ओके, या प्रणालीद्वारे. समोरचा प्रश्न, मंगळावर यशस्वीरित्या पोहोचलेले पहिले अवकाशयान कोणते? तर ते आहे विकिंग एक. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, विकिंग एक हे मंगळावर यशस्वीरित्या पोहोचलेले पहिले अवकाशयान आहे. ओके. आणि विकिंग एक वायकिंग एक मध्ये ऑर्बिटर आणि लँडर या दोघांचा समावेश होता. आणि मंगळ हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे, त्याच्या तांबड्या रंगामुळे त्याला तांबडा ग्रह असे सुद्धा म्हटले जाते. आणि मंगळाला फोबॉस व डिमॉस हे उपग्रह हे दोन अनियमित आकाराचे नैसर्गिक उपग्रह आहेत. समोरचा प्रश्न, भारतीय रुपयाचे चलन चिन्ह र हे कोणी डिझाईन केले आहे? तर ते डिझाईन केलेले आहे उदय कुमार यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन उदय कुमार. ओके. पंधरा जुलै दोन हजार दहा रोजी भारत सरकारतर्फे हे चलन चिन्ह जाहीर करण्यात आलं होतं. हे चिन्ह देवनागरी लिपीत आहे आणि लॅटिन लिपीतील आर या अक्षरांना ध्यानात ठेवून ते बनवण्यात आलेले. ओके. समोरचा प्रश्न, राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट आहे तीस वर्षापेक्षा कमी नसावे. ओके. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, तीस वर्षापेक्षा कमी नसावे. राज्यसभेचा सभासद म्हणून तेवढी अट आहे. आणि लोकसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वय किमान पंचवीस वर्ष असावं. ओके. लोकसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वय किमान पंचवीस वर्ष असावे. समोरचा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते? तर ते शहर आहे जयपूर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, जयपूर या शहराला गुलाबी शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते. आता आपण काही महत्त्वाची शहरे आणि त्यांना कोणत्या नावाने ओळखले जातं हे आपण पाहणार आहे. अमृतसरला गोल्डन सिटी, सुवर्ण सिटी म्हणतात. बेंगलोरला स्पेस सिटी, हैदराबाद सिकंदराबादला ट्विन सिटी, अहमदाबादला भारताचे मँचेस्टर म्हणून ओळखले जातं, कोलकाताला भारताचे लंडन म्हणून ओळखले जातं, मुंबई सात बेटांचे शहर, मुंबई भारताचे प्रवेशद्वार आणि उत्तराखंडमधील मसुरी पर्वतांची राणी. ओके. आणि उत्तराखंडमधील मसुरी पर्वतांची राणी. समोरचा प्रश्न, भारतात तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय आहे? भारतात तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचे नाव आहे आर्यभट्ट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आर्यभट्ट. आणि भास्कर एक हा भारताने तयार केलेला प्राथमिक प्रायोगिक तत्वावरील प्राय दूर संवेदन उपग्रह. ओके. आणि रोहिणी हा पस्तीस किलो वजनाचा प्रायोगिक प्रायोगिक फिरकी स्थिर उपग्रह होता. ओके, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, भारतरत्न सन्मान प्राप्त होणारे पहिले बिगर भारतीय नागरिक कोण होते? आत्ताच आपण या प्रश्नावर डिस्कशन केलेलं आहे, ते होते खान अब्दुल गफार खान. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, खान अब्दुल गफार खान. ओके, भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. याची सुरुवात एकोणीसशे चोपन्नमध्ये झालेली आहे. कोणत्याही क्षेत्रात अतुलनीय कामगिरीसाठी हा दिला जातो. आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस जणांना भारतरत्न प्राप्त झालेला आहे, त्यापैकी नऊ महाराष्ट्रीयन आहेत. ओके, हे देखील पॉईंट महत्त्वाचे आहेत भारतरत्न संदर्भात, ते लक्षात ठेवायचे आहे. समोरचा प्रश्न, आगामी ऑलिम्पिक स्पर्धा कधी व कोणत्या शहरात घेण्यात येणार आहेत? आगामी ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिसमध्ये दोन हजार चोवीस या वर्षी घेण्यात येणार आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, पॅरिस दोन हजार चोवीस. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल अनालिसिस केलेले आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती पी वाय क्यू आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.